कुंभ राशी पाच वर्षात हातात एक दमडी पण आली नाही, पण आता शनीचा प्रभाव कमी, कुंभ राशीला दिलासा मिळणार. कुंभ राशींच्या लोकांनो, तुमच्या जीवनात शनीच्या साडेसातीने वेढा घातला आहे. कुंभ राशींचे लोक शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा भोगत आहेत. वर्तमान स्थितीत शनीच्या साडेसातीने कुंभ राशींच्या लोकांची पूर्णपणे वाट लावली आहे. शनीची साडेसाती कोणालाही सोडत नाही. शनी तर क्षणी तर शनी आहे. शनी कर्माचे स्वामी आहेत, कर्मानुसार फळ देतात. तुमचे कर्म चांगले असतील तर ते तुम्हाला मंत्री बनवतात, बॅरिस्टर बनवतात, तुम्हाला उच्चपदी आणि प्रतिष्ठा मिळवून देतात. शनीच्या साडेसातीत असेही झाले आहे आणि तुमचे शनी जर खराब असेल तर तुमची जमवलेली संपत्ती नष्ट होऊ लागते, संघर्ष वाढतो, पैशांची तंगी होते, कर्ज भासते आणि कर्ज होते, असे शनीचे कार्य आहे. कुंभ राशींचे लोक शनीच्या साडेसातीचा तिसरा टप्पा अनुभवत आहेत. तीन टप्पे असतात. कुंभ राशींचे लोक आता तिसऱ्या टप्प्यात झाले आहेत. पहिला टप्पा होता दुसरा पहिला टप्पा होता शकर, दुसरा उदय आणि तिसरा असतो साडेसाती उतरती चाललेली आहे. तरीही साडेसाती तुमची दोन हजार सत्तावीसमध्ये समाप्त होईल. आता साडेसाती तर समाप्त होईल, पण तुमच्या जीवनात आराम आणि सुख कधीपासून येईल तर ती तारीख आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपासून कुंभ राशींच्या लोकांचे दिवस पालटणार आहेत. जीवनात मोठे बदल घेऊन येणार आहे. अडचणी कमी होतील, त्रास कमी होतील आणि जीवनात मी तुम्हाला सहा भविष्यवाणी सांगणार आहे, ज्यामुळे दोन हजार सत्तावीसपर्यंतचा काळ तुमच्यासाठी कसा चांगला राहील आणि जीवनात जे कर्माचे स्वामी आहेत ते तुम्हाला कमीत कमी शिक्षा देतील. कुंभ राशींच्या लोकांविषयी बोलणार आहोत. कुंभ राशींच्या लोकांचा काळ अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपासून सुधारत जाईल आणि हा जो आहे आणि हा जो एक जून दोन हजार सत्तावीसपर्यंतचा काळ तुमच्यासाठी कसा गोल्डन टाईम पिरियड घेऊन येत आहे बघा. शनीची साडेसाती तर चालू आहे, पण चौदा मे दोन हजार पंचवीसपासून जेव्हा देव बृहस्पती रात राशी बदलतील तेव्हा तुमच्या जीवनात सुख घेऊन येतील. कुंभ राशींच्या लोकांसाठी बेहतरीन ठरेल. तसेच तुम्ही तुमचे राहू आणि केतू राशी बदलतील आणि शनी आणि राहूचा जो अशुभ योग तुमच्या दुसऱ्या घरात चालू आहे तो तुटून जाईल. राहू राशी बदलेल अठरा मे दोन हजार पंचवीसपासून, तेव्हा तुमच्या लग्नात येईल आणि केतू काय आहे तर शनी राहूचा अशुभ योग तुटेल तेव्हा तुम्हाला दिलासा मिळेल. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपासून आणि एक जून दोन हजार सत्तावीसपर्यंतचा काळ तुमच्यासाठी दिलासा देणारा राहील आणि त्यासाठी तुम्हाला काय बचाव करायचे आहे तर भविष्यवाण्या करणार आहात, तर लक्षपूर्वक ऐका. नमस्कार मित्रांनो, तुमचे खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कार्यक्रमात. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनच्या ऑलवर बटनवर प्रेस करा. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपासून कुंभ राशींच्या लोकांचा काळ खूप चांगला होणार आहे. एक जून दोन हजार सत्तावीसपर्यंत साडेसातीचा प्रभाव उतरता जाईल आणि तुमची साडेसाती समाप्त होईल. आता साडेसाती तर समाप्त होईल, पण त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे? तर पहिली भविष्यवाणी आहे की तुमचे आरोग्य जे खूप दिवसापासून खराब आहे ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपासून ठीक होऊ लागेल. तर आरोग्य जेव्हा ठीक होईल तेव्हा बघा, सर्वात पहिले धन निरोगी गया फिर उसके बाद है माया. कारण शनी काय करतात, आरोग्याला पकडतात, पोट बिघड बिघडवतात, त्रास देतात, अर्थरायटस देतात, डायबिटीस असेल तर डायबिटीस वाढवतात, कोणतीही दुसरी तुम्हाला समस्या असेल तर ती वाढवतात. मोठमोठी औषधांची पॉकेटे बनवणे यांच्या साडेसाती आणि ध्येयामध्ये अनिवार्य असते. महादशामध्ये आता यांचे प्रोजेक्ट्स करतात. तुम्ही भोग लावता, दानधर्म करता, तर त्यामुळे तुमच्या समस्या कमी होत जातात. पण अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपासून कुंभ राशींच्या लोकांच्या आरोग्यात सुधारणा होईल. तुम्ही वृद्ध असाल, ज्येष्ठ नागरिक असाल किंवा मुले असतील किंवा तुम्ही महिला असाल किंवा पुरुष असाल, ज्यांचे आरोग्य खराब आहे ते ठीक होत जातील. तरी या शुभ वेळेचा लाभ घ्या. दुसरी भविष्यवाणी आहे, तुम्हाला जुगार, सट्टा, लॉटरी, शेअर सेन्सेस खेळायचे नाही. जर जुगार, सट्टा, लॉटरी, शेअर्स खेळाला तर कुंभ राशींच्या लोकांच्या जीवनात अडचणी वाढत जातील. तर जुगार, सट्टा, लॉटरी, शेअर शेअर्समध्ये काम करू नका, नाहीतर तुमच्या जवळचा पैसा निघून जाण्याचे योग बंद आहेत. तर याची काळजी घ्या. तिसरी भविष्यवाणी आहे बघा, जीवनात काय आहे की तुम्हाला बचावाचे काम करायला पाहिजे. बचाव जर तुम्ही केला तर याने काय होते, एक उपाय होतो आणि जीवनात अडचणी कमी येतात. जर आम्ही तुम्हाला पूर्वी कोणती गोष्ट सांगितली आणि तुमच्या लक्षात असेल तर मग तुम्ही त्यापासून वाचत जाल आणि अडचणी कमी होत जातील. तर तिसरी भविष्यवाणी आहे, तुमचे जे विदेशाशी संबंधित काम रखडलेले आहे तर अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपासून एक जून दोन हजार सत्तावीसपर्यंतचा काळ गोल्डन टाईम पिरियड आहे. तुमचे विदेशातील काम बनेल. जी चौथी भविष्यवाणी आहे, शिक्षणाशी संबंधित विद्यार्थ्यांसाठी ज्यांचे मन लागत नव्हते अभ्यासात, तुम्ही उच्च शिक्षण घेत होता पण मनात थकवा होता, आळस होता, तुम्हाला अभ्यासात बिलकुल मन लागत नव्हते. सिव्हिल सर्व्हिसेसचा अभ्यास करत आहात, सी एचा अभ्यास करत आहात, तर तुम्ही हायर एज्युकेशनची नोट नेटची तयारी करत आहात, मेडिकलची तयारी करत आहात, तर त्यात काय आहे, मुलांना अभ्यासात मन लागत नव्हते पण आता लगेच मन लागेल. कारण देव बृहस्पतीची राशी परिवर्तन तुमच्यासाठी सुद्धा घेऊन येईल. तर या शुभ वेळेचा लाभ घ्या. जी माझी पाचवी भविष्यवाणी आहे ती तुमच्या म्हणजेच कोणाबद्दल आहे, तुमच्या घर कुटुंबाबद्दल आहे. घर कुटुंबामध्ये मांगलिक कार्याचे आयोजन होईल. जर तुम्ही विवाहयोग्य असाल तर तुमचे लग्न होत नसेल तर तुम्ही कुंभ राशींच्या लोकांच्या विवाहाची योग आहेत. फक्त जन्मपत्रिका जुळवून विवाह करा तर तुमचे लग्न चांगले चालेल. ज्यांच्या वैवाहिक जीवनात कुरकुर होत होती, खटखट होत होती तर ते देव गुरु बृहस्पतीशी राशी परिवर्तन शुभ राहील आणि अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपासून एक जून दोन हजार सत्तावीसपर्यंतचा काळ खूप उत्तम आहे. आणि ज्या लोकांना घटस्फोट घ्यायचा आहे त्यांचा घटस्फोट होईल. तर या शुभ वेळेचा लाभ घ्या. जी माझी सहावी भविष्यवाणी आहे ती कोणाबद्दल आहे? जे तुमच्यावर जुनजुने नवे खटले चालत आहेत, पोलीस स्टेशन कोर्ट कचेरीची घरे चर लावून परेशान आहात, जाड जाड फाईल्स बनल्या आहेत, शनीची अदालत असते. तर यात काय आहे की तुमच्या जीवनात अडचणींचा काळ सुरू झाला होता. आता सात वर्षात तुम्हाला शनीने काय केले, परेशान करून ठेवले, त्यातून तुम्हाला सुटका मिळेल, निवारण मिळेल. जुना खटला समाप्त होण्याचे योग आहेत. कोणती जमीन अडकली असेल तर ती विकली जाईल. निकाल तुमच्या बाजूने येण्याचे योग आहेत. फक्त शनीचे दानधर्म करा, आपले पत्रिकेवर कार्य करा, ज्यामुळे तुमच्या जीवनातील अडचणी समस्या कमी होत जातील, तर दूर होत जातील. बघा, पेंडिंग कर्म असतात हे समजून घेणे गरजेचे आहे आणि हे जर तुम्ही समजून घेतले तर जीवनात शनी, राहू आणि केतू बिघडू शकत नाही. तुमच्या जन्मपत्रिकेत अशुभ योग असतो, मंगळ दोष असतो, राहू केतू शनीची स्थिती खराब असते. यात काय होते, तुमच्यावर कर्ज येते, तुमचे काम होत नाही, तुम्ही काम करून थकून जाता, पण ग्रहांची परवानगी नसते. तर तुम्ही या गोष्टी या गोष्टींची काळजी घ्या. मी उदाहरणादाखल सांगत आहे की तुम्ही पाणीसुद्धा पिऊ शकत नाही, त्याच्या मालकांच्या परवानगीशिवाय पाणी हलत नाही आणि जर त्यांची मर्जी असेल तर तुम्ही बघितले आहे थंडगार हवा चालते, पाऊस येतो, वातावरण प्रसन्न होते, तसेच जीवनात आनंद येत जातो. तर कुंडलीवर काम करा, कुंडलीचा वारसा तुम्ही तपासत राहाल तर तुमच्या अडचणी कमी होत जातील आणि जीवनात तुमची प्रगती होत जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.